Hi hello good morning. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला सकाळी सकाळी आज व्हिडिओला सुरुवात झाली. मस्त आता आपण वांग्याची भाजी बनवणार आहे, पण त्यापूर्वी ना तुम्हाला आमच्या घरावर वानेर आले ते दाखवती. तर बघा मस्त असे 3 वानेर आहे, तर तिन्ही कसे आले बसले ते दाखवते मी तुम्हाला. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर कशा प्रकारे राहतात तर चला मी तुम्हाला दाखवते. मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवले पण काही एवढे खास दिसले नाही, तर आज तर आहे ना समक्ष दाखवते समोरून कसे येते. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
नको नको, धर धर धर, घेईल तो, धर.
नको नको, ठेव ठेव ठेव, नाही दाखव त्याला, ठेव ठेव, अरे ठेव ना.
तू खाली ठेवणार आहे. हा हा, त्याला नाही खायचं. नाही म्हणतो कांदा.
नाही थांब, तेवढं खाऊ दे. बस झालं. गेला.
किती
चपाती खावा वाटत.
या मोबाईल मम्मी मला चुडी. नो.
काय करते ते का हाती लागणार आहे. ये इकडे बा. कुत्रे.
तर बघा इकडं आपली भाजी पण शिजतीये. वानेर आले होते त्यामुळे ना तुम्हाला अगोदरचं काही शूटच करता घेतला आला नाही. विराजनी फोन नेला होता माझा, त्यामुळं तर फोडणी काय कशी दिली, मसाला काय काय टाकला हे तुम्हाला काहीच दाखवण्यात आलं नाही. तर आता डायरेक्ट भाजीच दाखवते. मस्त मस्त असे मसाल्यामध्ये आपले वांगे मुरले, त्यामध्ये ना थोडासा शेंगदाण्याचा कूट पण टाकला आहे मी आणि गरम पाणी टाकलं आहे वांगे शिजेपर्यंत. तर आपल्या पुरतं पाणी लागेल ना, तर ते वांगे शिजायपुरतं पाणी टाकलं आहे. आणि आता मस्त भाजी ना आपण शिजू देऊ. तर फोडणीला आहे ना मी काय केलं आहे, 2 कांदे मोठे कापून घेतले बारीक, एक टमॅटो कापून घेतला आहे, जिरे मोहरीची फोडणी दिली, कांदा परतून घेतला, टमॅटो पण परतून घेतला आहे आणि थोडंसं वाटण केलं होतं मी. आपलं थोडंसं खोबरं घेतलं, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर असं वाटण केलं होतं, ते पण तळून घेतलं चांगलं. आणि त्यानंतर मग आपले वांगे कापून घेतले ना ते वांगे टाकले. आणि त्यानंतर तुम्ही तर बघितलंच पुढची प्रोसेस कशी काय केली मी ती.
स्टेजला आहे ना कोथिंबीर टाकायची.
आणि त्यानंतर पाणी टाकून आता शिजून देऊ चांगलं आणि कोथिंबीर टाकली थोडीशी. तर आता मस्त अशी भाजी शिजू देऊ. पण अजून काय वानेर गेले नाही.
तर आता आहे ना ही भाजी शिजू देऊ आपण, झाकण ठेवू.
आता मी परत जाते पाहायला तर गेले की नाही ते.
तर बघा वानराच्या नादात आज तुम्हाला भाजी पण दाखवली नाही।
झाकण ठेवून आहे ना.
इथं गहू आणले मी कुटायसाठी। तर गव्हाचा आहे ना सर्व गोळा केला होता ना, ते गहू कुटायचे राहिले होते, तर ते कुटायला घेतले। तर आधी काड्या होत्या ना, तर म्हटलं कुरडायसाठी त्या काड्या मोडून घ्यावा, नंतर परत मग कामं येतील आपल्याला कुरडाया करायच्या वेळेस।
होत नाही पण काय तर हे ना असं मोठी मोठी करून आहे ना आता असं झोडून घ्यायचे, म्हणजे ना आम्हाला कुरडाया करायला ना हे काड कामा येईल।
नाही.
का गं हे असं करून टाकलं तरी
उडत. आणि किती करशील सांग बरं, एवढं आहे ते करशील कधी?
वांबटलं अगं, म्हणजे ठेवलं ना असं आपण झाकून, त्यामुळं ते कुटाणा नाही।
म्हणजे ऊन द्यायचंय का मग त्याला आता?
नाही आता हे असं काढून घेते ना, टाइमपास।
यावं.
उन्हाळ्याचं आहे ना ऊन खूप आहे बघा, आत्ताशी 10 वाजले पण किती ऊन लागतं, इतकं भयंकर ऊन पडतंय ना आता। या उन्हाळ्याच्या दिवसात आहे ना तुम्ही तुमच्यावाल्या परिवाराची खूप अशी काळजी घ्या, उन्हात जाऊ नका। पण आम्हाला काम करावंच लागतं उन्हामध्ये, पण तुम्ही नका जाऊ बुवा असं। आमच्या घरी ना 2 वाननेर आले, त्यांचे माकडं 3 होते, मस्त त्यांनी पोळी वगैरे खाल्ली, सकाळी आले होते, त्यामुळं सकाळचं काही शूट घेताच नाही आलं मला। मी त्यांचा शूट घेतलाय, ते दाखवते तुम्हाला। खूप छान असे घरावरती बसले होते, तिघाची तिघं बी। तर आता काय करते, असं खुडून घेते, त्यानंतर कुटून काढते ते। आमच्या गावात आहे ना एकदा सगळ्यांच्या कुरडाया लेट आहे, कारण मंदिराचं काम चालू होतं ना, त्यामुळं कुरडायाच करता नाही आल्या कोणाला। तर आता लेटच कुरडाया होतील, ह्या महिन्यातच होतील एखाद्या वेळेस, महिन्याच्या अखेर किंवा महिन्यामध्ये
मे मध्ये नाही करते का?
करते। तर मग ऊन लई राहतं ग. ह्या दिवस याच्या अगोदर ऊन गेलं का मग ऊन नाही राहत नाही एवढं। तर बघा हे असं आहे ना, काड काढून घेणार आहे मी, म्हणजे ना कुरडाया टाकायला आहे ना भारी वाट, कुरडाया येते याच्यावर, म्हणजे खालून पण हवा लागते, वरून पण हवा लागते, असं करायचं आणि मग टाकायचं, भारी होतं। तर आता हे असंच काढून घेते मी सर्व अगोदर।
तर बघा इथं आहे ना विराज पाणी भरू राहिला, खूप ऊन आहे आता, 12 वाजले का रे, 12 वाजता पाणी भरायला आलं, लाईटच लेट आली त्यामुळं आज आहे ना पाणी भरायला लेट आलं। ऊन लई आहे, आभट आलेलं आहे, त्यामुळं खूप असं ऊन लागतंय। त्याला जोडी मी पण आले, पण बारे तोच देतोय, मी फक्त सांगते त्याला वाफा भरला का नाही। तर बघा येतं कांद्याला पाणी भरायचंय, वारं पण खूप सुटेले, खूप वारं आहे आज।
हे बघा असं पाणी चाललंय, असे कांदे आमच्या या कांद्यामध्ये पाणी चाललंय असं. त्याला सांगायचं मग पाणी कुठपर्यंत गेलं ते.
तर सकाळी ना गहू मी कुटीत होते ना, ते काड काढत होते ना, तर ते काम तसंच राहिलं, ते सोडून इकडं पाणी भरायला यावं लागलं उन्हामध्ये। तर विराजला जोडी आली मी आज।
पाणी भरतोय आम्ही उन्हाचं.
अरे रुमाल बांध डोक्याला. का बरं? लय ऊन लागू राहिलं. मी स्कार्फ बांधलं तरी मला ऊन लागू राहिलं आणि तुला लागत नाही का? म्हणजे पाय एवढं वारं सुटलं, तुला गरम होऊ राहिलं. थोडंसं राहिला दिलं तरी चालेल. आता तू फार पुढं देशील ना बार भरून जाईल मग हा वाफा तोपर्यंत. थोडा राहिला या पाय. तर वाफा पण भरला आता, त्याने बारा पण दिलंय तिकडं आणि हा वाफा पण भरून गेला. चला आता पुढचा वाफा दाखवते त्याला. तिकडं पुढं चढ नसेल मग, एवढं चाललंय चढ आता बारा फुटत मग. तर बघा आम्ही उन्हामध्ये पाणी भरतोय म्हणून दिदीने आम्हाला आहे ना गुल्फी आणली आहे. म्हणजे गुल्फी नाही म्हणता येणार, काय पहिले म्हणायचे त्याला गारीगार, तर आमच्याकडे याला आहे ना आईस्क्रीम म्हणत्या. तर ते आणले आम्हाला दोघांना दुपारी खायला, उन्हामध्ये काम करू राहिलो म्हणून. म्हणे तुम्ही दिवसभर उन्हात काम केलं म्हणून मग मी तुम्हाला आईस्क्रीम आणलं आहे, तर या तुम्ही सर्व खायला, अशी तीच बोलतीये. पण वाऱ्यामुळं आवाज येत नाही ना, त्यामुळं आवाज म्यूट करून टाकलाय. वाऱ्याचाच आवाज भरपूर येतो याच्यामध्ये, त्यामुळे. हे बघा आता आम्ही गोठ्यात आलोय गाईला म्हणजे म्हशीला खायला टाकायला. म्हशीला खायला टाकलं, पाणी पाजलं, आता आहे ना शेण भरतीये. आज विराजची ड्युटी माझ्याकडे आहे, तो पाणी भरायला गेलाय ना, त्यामुळं आज हे काम सर्व माझ्याकडे आलं, नाहीतर हे सगळं काम तो करत असतो. तर आता आहे ना झाडून घेते, पाणी पण पाजून.
मी पण करत असते. मी पण करत असते. काय झालं?
हा तू पण करत असती, अधून मधून ती पण करत असती.
कधी कवाय ना पण करत असते.
हा हा 4 महिन्यातून एकदा ती पण करत असती.
<laughs>
आता तू केलं असतं मग मी कशाला केलं असतं सांग बरं.
अगं मग मी एडिटिंग करीत होते म्हणून टाइम लागला. मी पत्रिका बनवत होते.
पत्रिका बनवत होती
हम्म.
ते बरोबर, दीदी पत्रिका बनवत होती, त्यामुळे मग आता हे काम मला करावं लागलं ना.
ऑर्डर घेते बर का मी. <laughs> घेते हा.
घेतली का? हा युट्यूब मध्ये सांगू राहिले का पत्रिकेची ऑर्डर घेते म्हणून.
हा. मम्मीलाच कॉन्टॅक्ट करा, ती बरोबर मग मला सांगेल.
तर आता इथं झाडून वगैरे घेतो, क्लीन करतो गोठा, नंतर घरात जातो. अवतार पहा आमचा कसा झाला. आज दिवसभर आम्ही उन्हात होतो, दिवसभर. म्हणजे आता आलोय घरी गाईंचं आवरायसाठी, तर दिवसभर बाऱ्यावर होतो. आज विराज तर भरतोच आहे. चला आता हे आवरून घेते.
तर बघा आता आहे ना संध्याकाळचा टाइम आहे, 7 वाजले. 7 वाजता व्हिडिओला परत सुरुवात केली मी। तर आता आहे ना स्वयंपाक करायचा आहे। तर बघा मस्त अशी सर्व तयारी करून आणली, इथं सर्व माझ्याजवळ घेऊन आली आहे, पाणी, तेल, कढई। आज आहे ना मस्त असं पिठलं करायचं आहे, तर त्याची तयारी करून आणली मी घरातूनच। तर आता आहे ना मस्त रेसिपीला सुरुवात करते, मस्त असं पिठलं बनवते आणि भात आणि पोळ्या गरम गरम। पीठ पण भिजवेले मी, पीठ पण भिजून ठेवलंय घरामध्ये, पण इथं आहे ना चुलीवरच करणार आहे मी बाहेर। हवेशीर आहे ना खूप छान वाटतं आणि पटकन स्वयंपाक होतो मोकळ्या वातावरणामध्ये। म्हणजे इथं सर्व असं साईडनं मोकळं आहे ना, तर मस्त अशी गार हवा येते इथं। आणि पुढं कढईतलं दिसतं ना हो। तर बघा मस्त असं कढईमध्ये तेल पण टाकलंय मी, तेल तापलंय, तर हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकलाय। तर बघा मस्त असं जिरे सॉरी काय ग हिरवी मिरची आणि लसूण मस्त तळलाय, त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकते आणि 1 चमचा आहे ना जिरे टाकते, मस्त तळून घेते।
ए कुठे गेली?
अरे कांदे घेऊन या ना वावरातून आपल्याला मस्त पिठल्याबरोबर खायला।
हा ना, पाठवून तिला कुठे?
होय ग, मस्त असे लय मोठे ना कान हो, मीडियम आणा। मस्त हळद टाकते, सॉरी कढीपत्ता राहून गेला होता, कढीपत्ता टाकते।
कुठे चालला?
मस्त आता सर्व तळलंय, तर हे आपण मिक्स केलेलं पीठ टाकून देते। घरातूनच मिक्स करून आणलं होतं मी।
कुठे गेली मम्मी तुझी?
तिकडून गेले ना ती,
आलं थांब, पाणी प्यावर आलो.
बॅटरी घेऊन जा।
कोण राहिली का?
एवढ्याला बी भाजी पुरेल ना अशी पिठल्याबरोबर, सॉरी भाताबरोबर खायची ना, त्यामुळे थोडीशी पातळच करते पिठलं भात आणि पोळ्या। मस्त त्याबरोबर मळ्यातला कांदा ओला उन्हाळ कांदा, उडदाचे पापड, छान भारी वाटतं जेवायला। कोथिंबीर नाही आहे माझ्याकडं, कोथिंबीर काय मी टाकत नाही। तर बघा असं मग एवढं मस्त पिठलं केलंय। आता हे चांगलं शिजू देते, मीठ टाकते। आता आहे ना हे पिठलं चांगलं शिजू देते। तर हे बघा मस्त दीदीन ते कांदे पण घेऊन आले। हे बघा मस्त कांदे आणले खायला, वल्ले कांदे पिठल्या बरोबर आहे, छान लागतं ना।
वल्ले कांदे पिठल्या बरोबर खायला. मग.
चालू केलं.
तर बघा आता आहे ना स्वयंपाक झालाय माझा, पोळ्या पण झाल्या, भाजी पण झाली, पिठलं केलंय, भात पण केलाय। आता मस्त पापड भाजते, आरावर उडदाचे पापड आहे, मी केले नाही अजून, वहिनीने दिले ते भाजते। मस्त पापड झाले त्यांचे, पण आरावर भाजते आता। आणि मस्त असा वावरातला ताजा ताजा कांदा, ओला कांदा खायचा, खूप छान जेवण आहे। आता तुम्ही पण या आमच्या तिथं मस्त जेवायला। आणि व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करते। व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। स्वस्त खा आणि मस्त राहा। भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद, बाय। माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे मनापासून धन्यवाद।